मित्रांनो नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं बुद्धिमत्ता चाचणी कूटप्रश्न दिनदर्शिका भाग 1. या पहिल्या भागामध्ये आपण सामान्य वर्ष आणि लीप वर्ष यांची तुलना करून काही महत्त्वाचे बदल आपण पाहिले होते. या भागात आपण पाहणार आहोत 28, 29, 30, 31 दिवसांचे महिने, महत्त्वाचे दिनविशेष, सौर वर्ष, इंग्रजी वर्ष, ग्रेगरियन वर्ष आणि काही महत्त्वाचे घटक. तर सर्वप्रथम आपण पाहूया, हे पहा या ठिकाणी मी लिहून घेतो 28 दिवस, 28 दिवसाचा महिना. या पद्धतीने पहा, लक्ष द्या. 29 दिवसांचा महिना, 30 दिवसांचा महिना आणि 31 दिवसांचा महिना. आपल्या वर्षातील काही महिने हे 30 दिवसांचे असतात, काही महिने 31 दिवसांचे असतात, काही महिने 28 दिवसांचे तर काही 29 दिवसांचे असतात. सर्वप्रथम या ठिकाणी एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, 5 वेळा वार, जे 5 वेळा वार येतात, 5 वेळा कोणता वार येतो? 28 दिवसाच्या महिन्यामध्ये एकही वार 5 वेळा येत नाही, कायम लक्षात ठेवायचं. 29 दिवसाच्या महिन्यामध्ये 1 तारखेचा वार, 1 तारखेचा वार काय होतो? 5 वेळा येतो. जो महिना 30 दिवसांचा असेल त्यामध्ये 1 आणि 2 तारखेचा वार, जो 1 आणि 2 तारखेला वार असेल तो वार काय होतो? 5 वेळा येतो 30 दिवसाच्या महिन्यामध्ये. 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखेचे वार काय होतात? हे त्या महिन्यामध्ये 5 वेळा येतात. जो वार 1, 2, 3 तारखेला येतो तेच वार 29, 30 आणि 31 तारखेला येतात. या ठिकाणी 28 दिवसांचा महिना, 29 दिवसांचा महिना, 30 दिवसांचा महिना आणि 31 दिवसांचा महिना यामध्ये महत्त्वाचे 5 वेळा येणारे वार या क्रमाने आपण पाहिले. 28ला एकही येत नाही, 29ला 1, 29 दिवसाच्या महिन्यामध्ये 1, 30 दिवसाच्या महिन्यामध्ये 2, 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 2. या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं फक्त क्रम, चढता क्रम 29, 30 आणि 31. 29ला 1 तारखेचा वार, 30ला 1 आणि 2 तारखेचा वार, 31ला 1, 2 आणि 3 तारखेचे वार. अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. याचबरोबर या घटकाला सामोरे जाताना महत्त्वाचे जे दिनविशेष आहेत हे महत्त्वाचे दिनविशेष आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. त्यानंतर सौर वर्ष म्हणजे मराठी महिने, मराठी वर्ष आणि या मराठी वर्षातील महिने त्यांचे दिवस माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इंग्रजी म्हणजेच ग्रेगरियन वर्ष त्यांचे दिवस माहीत असणं गरजेचं आहे. एखाद्याचा पहिला वाढदिवस हा जन्मवर्षाच्या पुढे असतो. जर उदाहरणार्थ 1 जून 2005ला जन्म झालेला असेल तर त्याचा पहिला वाढदिवस कधी येतो? 1 जून 2006ला पहिला वाढदिवस असतो. पहिला वाढदिवस काय होतो? येतो. लीप वर्षामध्ये मात्र 29 फेब्रुवारीला ज्याचा जन्म झाला आहे, 29 फेब्रुवारी जन्म झाला असेल तर पुढच्या 4 वर्षानं काय होतो, त्याचा पहिला वाढदिवस येतो. प्रत्येक 7 दिवसानंतर पुन्हा परत काय होतो, तोच वार येतो. म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आता शनिवार नंतर परत पुन्हा 7 दिवस झाल्यानंतर तोच वार रविवार त्याच्या पुढं काय होणार आहे, येणार आहे. हे क्रमानं या पद्धतीने समोर चालू राहते.
1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 5 सप्टेंबर शिक्षक दिन, 14 नोव्हेंबर बालदिन, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. हे सगळे एकाच वारी येतात. एकाच वारी काय होतात? येतात. जर 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी उदाहरणार्थ सोमवार असेल तर या ठिकाणी पण सोमवार असेल, या ठिकाणीही सोमवार असेल आणि या ठिकाणीही काय असेल? सोमवार असेल. यानंतर पहा, 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, 26 जून छत्रपती शाहू महाराज जयंती आणि त्या दिवशी सामाजिक न्याय दिन पण असतो. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, 25 डिसेंबर नाताळ ख्रिसमस. हे जे आहे हेही काय होतं? एकाच वारी, एकाच वारी येतात. म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिनला जर बुधवार असेल तर 26 जूनला पण बुधवार असतो, 2 ऑक्टोबरला पण बुधवार आणि 25 डिसेंबरला पण बुधवार, या पद्धतीने येतात. महत्वाचे महोत्सव पाहूया. 25 वर्षाला रौप्य महोत्सव असतो, 50 वर्षांनी सुवर्ण महोत्सव असतो, 60 वर्षांनी हिरक महोत्सव असतो, 75 वर्षांनी अमृत महोत्सव असतो आणि 100 वर्षांनी शताब्दी महोत्सव असतो. याप्रमाणे हे महोत्सव साजरे केले जातात. लक्षात ठेवायचं, 25 वर्ष रौप्य, 50ला सुवर्ण, 60ला हिरक, 75ला अमृत आणि 100ला शताब्दी. या पद्धतीने महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. यानंतरच्या भागामध्ये आपण प्रत्यक्षपणे उदाहरणे कशी सोडवायची हे पाहूया.